मी पवार बापू, बीड जिल्हा प्रतिनिधी, प्रतिभा बायोटेक. आणि अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर महादेव तांबे, राहणार तांबाराजुरी, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस शहात्तर सत्तावन्न पंचेचाळीस.
अं, मोबाईल नंबर. अं, नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आलेलो आहोत तांबा राजुरी या गावामध्ये आणि आपण आहोत शिमला मिरचीच्या प्लॉटवर. आज आज बीड जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, अं, शिमला मिरचीवर सगळ्यात मोठं संकट आलेलं आहे मिरचीवर बोकडा ह्या अं, नावाचं. आणि बोकडा पिका अं, बोकडा पिकावर प्रतिभा बायोटेकचे योग्य नियोजनाने मिरचीचा प्लॉट मिरचीचा प्लॉट कसा योग्य नियोजनात शेतकऱ्यांनी आणलेला आहे हे आमचे तांबे साहेब सांगतील तुम्हाला. त्यांनी काय काय सोडलं ड्रिपवॉटर प्रतिभा बायोटेकचं आणि प्रतिभा बायोटेकचे रिझल्ट कसे आले त्यांना आणि प्लॉटचे आज दिवस किती झालेत आणि कंडिशन काय आहे. तुम्ही प्लॉट बघू शकताय आज कंडिशन कशी आहे मिरचीची. मिरचीला आज दिवस किती झालेले आहेत तुमच्या?
तर आपल्या मिरचीला तेरा दिवस झाले.
मिरचीला हा तेरा दिवस झालेले आहेत आणि तेरा दिवसाच्या नंतर मिरचीच्या प्लॉटची कंडिशन कशी आहे आणि बाकी तर ऑल ओव्हर महाराष्ट्रातली मिरची प्लॉट बोकडून गेलेले आहेत.
सतरा
तर त्याच्यानंतर यांच्या मिरचीचा प्लॉट कसा आहे त्यांना आपण ह्या अं, मागाल्या चौदा दिवसामध्ये त्यांनी काय केलं हे त्यांना विचारू. पहिल्यांदा तुम्ही मिरची लागवड केली, मिरची लागवड केल्याच्या नंतर ड्रिप वॉटर काय सोडलं प्रतिभा बायोटेकचं?
तर बायोटेकचं आपण ड्रिचिंग केली, कार्बन आणि
ड्रिंचिंग कार्बन आणि कार्बन आणि सर्वर याची ड्रिंचिंग केली.
सर्व
त्याच्यानंतर तुम्ही ड्रिप वॉटर काय सोडलं?
एकोणीस एकोणीस आणि बारा एकसष्ट
एकोणीसशे एकोणीस सोडलं. त्याच्यानंतर बारा एकसष्ट सोडलं. बारा एकसष्टच्या नंतर तुम्हाला
बारा एकसष्ट आपण cocoly आणि gama
cocoly आणि gama ह्यांनी प्लॉटला दहाव्या दिवशी cocoly दोन किलो आणि gama दोन किलो हा पर एकरी डोस दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही प्लॉटची क्वालिटी आणि साईज पाहू शकताय, प्लॉटला ग्रीनरी पाहू शकताय, तुम्हाला फुटवा पाहू शकताय आणि कुठेही तुमच्या मिरचीच्या प्लॉटवर बोकडा नाहीये. तुम्ही म्हणजे बाकी बाकी कंपन्याचा आता तुम्ही तर समजा मा-, मार्केटला बघताय, समजा तुमच्या एरियामध्ये कमी कमी ते तीन दोन हजाराच्या आसपास लागवड झाली आहे, दोन हजार एकरच्या आसपास. पण त्याच्यामधील तुमचाच प्लॉट एकमेव असा आहे की जी की प्रतिभा बायोटेकनं पूर्ण शेड्यूलमध्ये आहे आणि त्या प्लॉटला बोकडा कसलाही नाही. पण तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता की समजा तो याच्यावर तुम्हाला व्हायरससाठी एक वायरोनिल नावाचा प्रोडक्ट दिला, वायरोनिल टू जी ब्रासिका, त्याचे रिझल्ट कसे आले तुम्हाला?
वायरल त्याचे एक नंबर झाला सर. कुठं कुठं तरी बोकंड होतं मागच्या एक तीन दिवसापूर्वी.
तीन दिवसापूर्वी बोकडलं होतं.
तर साहेबांनी आपल्याला एक हे दिलं, तर आपण त्याच्या फवारणी घेतलं. आज जर मी प्लॉटमध्ये फिरलो तर मला कुठं शक्यतो ते जे झाडं आहेत ते आहेत, ते झाडं जे पहिले झाले सर चार दोन तेवढेच आहेत,
हां, पूर्ण प्लॉट कव्हर कर. पूर्ण प्लॉट कव्हर केल्याच्या नंतर जे पहिले व्हरायटीमध्ये जे प्रॉब्लेम असतील तेवढेच बोकड्याचे झाड आहेत, बाकी इतरत्र बोकड्याचं झाड कुठेही नाही.
ह्या तेवढेच आहेत. त्या एक एकर म्हणजे झालं तुम्हाला आठ ते दहा झाडं सापडतील बोकडाची, दहा बारा झाडं. त्याच्या पुढे झाडं तिकडे जर बोकडाच नाही तुम्हाला.
हां, पण एकंदरीत तुम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही प्रतिभा बायोटेक विषयी काय सांगू शकता, झुका cocoly gama विषयी काय सांगू शकता? समजा वॉटर सोल्युबल कसं आहे?
हे वॉटर सर एक नंबर आहे, हे वापरलंच पाहिजे शेतकऱ्यांना, काळाची गरज आहे.
बरं, याच्या याच्या अगोदर तुम्ही जे पीक केलं होतं खरबुजाचं,
मी खरबूज ह्याच्या आधी खरबूज केलं होतं, तर आपल्याला यात एकरी बत्तीस टनाचा आवरेज निघलं. तर साहेबां तर या बल्लाळ साहेबांचं मला सगळ्यात जास्त मार्गदर्शन आहे.
एकरी बत्तीस टन खरबूज घेणारा हा शेतकरी आहे, कारण का कुठल्याही शेत
आपल्या हे शेतकऱ्यांना एक देव माणूस भेटले आणि त्यांच्या योगाने आपण हे करायला. कुठली जरी कंपनी म्हणली मी फुकट देतो तरी मी वापरू शकत नाही.
हे हे आमच्या कंपनीवर आम्हाला आम्ही- अं, अभिमान वाटतो, कारण की आमचे प्रोडक्ट आम्ही जसं बोलतात तसं वागते.
हेच प्रॉडक्ट वापरू शकतो.
आणि एकरी बत्तीस टनापर्यंत खरबूज आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याचं गेलेलं नाही, परंतु तुमचं गेलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही कंपनीच्या तर्फे तुमचं अभिनंदन करतो. कारण की अठ्ठावीस ते पंचवीस टनापर्यंत आहेत ॲव्हरेज, पण बत्तीस टन हायर झालं. पण शेतकऱ्याला तुम्ही अं, प्रतिभा बायोटेकचं मटेरियल वापरायला हे सांगू शकताय.
हो, प्रतिभा बायोटेकचं मटेरियल एकदम नंबर एक आहे, हे वापरलंच पाहिजे, काळाची गरज आहे सध्या. कुठल्या कंपन्या किती येतात काय करा याच्यात आपल्याला भरोसा राहील नाही. माझा फक्त भरोसा आहे प्रतिभा बायोटेकवर. कारण काय, पहिल्या वेळेस मी वापरलं, वापरल्यानंतर मला बरेच जण म्हणले आमच्यासोबत चल, ह्या कंपनीकडे चल, तिथं हे भेटतं असं भेटतं. मी मी सांगितलं की मला साहेब तुम्ही जर ह्या प्लॉटला व्हिजिट आणि तुमची कंपनी जर औषध देत असेल तर मी प्लॉट लावतो, नाही तर मला लावायचं नव्हतं. तर साहेबांनी आपलं सांगितलं योग्य वेळी, साहेब मला लांब पडते तरी मी येऊन तुमच्या प्लॉट चेक कर मारेन, कारण तिकडे एकटाच आहे मी या तालुक्यात, पावटा तालुक्यात फक्त माझा एकटाच प्लॉट आहे.
आणि हा पाटोदा तालुका हा डोंगराळ असून एकदम पाणी कमी असलेला अं, भाग आहे, तरी पण यांनी शिमला मिरचीचा प्लॉट चांगला आणलेला आहे.
टँकरनी सर टँकरनी पाणी चालू आपलं.
आणि सध्या ह्यांना टँकरनं पाणी घालते, तरी पण मिरचीचा प्लॉट सुंदर आहे. त्याच्याबद्दल त्यांचं पुनश्च अभिनंदन. धन्यवाद.